Brought to you by Chitale Bandhu.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाची हळदी कुंकू केशरा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
देशभरात आज गणेश चतुर्थी साजरी होते आणि गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात सगळीकडे सेलिब्रेट केला जातोय. काही ठिकाणी तुम्ही मोदक खातानाचे चित्र बघत असाल, काही ठिकाणी ढोल ताशा वादनात गणरायाचं आगमन होतोय. पण मी आत्ता कुठे, तर मी आत्ता पुण्यामध्ये मी आत्ता आहे अभिनेते subodh bhave यांच्या घरी आणि त्यांच्या गणपतीला मी आत्ता आलेलो आहे. तुमचं खूप खूप स्वागत Mumbai तकमध्ये. म्हणजे खरं तर महाराष्ट्राला तुमची काही वेगळी ओळख करून देण्याची गरज नाही. सध्या सिरियल तर तुमची प्रचंड गाजतीये आणि त्यांचा म्हणजे एक स्पेशल आज काय तर खूप जुना म्हणजे अगदी परंपरागत हा bhave कुटुंबियांचा गणपती आहे जो वर्षानुवर्ष इथे विराजमान होतो बाप्पा. आणि याची स्टोरी नक्की काय आहे त्यांच्यासोबत गप्पा मारायच्या. डेकोरेशन पण सुंदर आहे. खूप खूप स्वागत तुमचं. यावेळी सगळ्यात पहिले मला सांगा की तुमची थीम काय आहे?
यावर्षी पहिल्यांदाच आम्ही सगळेजण सहकुटुंब काश्मीर ट्रिपला गेलो होतो. मी कधीच गेलो नव्हतो, ऐकलं होतं, योग आला नव्हता, यावर्षी आला. आणि इतकं सुंदर आपलं राज्य काश्मीर, जम्मू काश्मीर आणि भारताचं नंदनवन का म्हटलं जातं ते तिकडे गेल्यानंतर कळतं. आणि त्याच काश्मीरमध्ये गुलमर्गमध्ये ही एक गंडोला राईड आहे, फेमस केबल कार, जी एका पॉईंटपासनं दोन टप्प्यांमध्ये हा एक टप्पा आहे आणि याच्यावरती अजून एक टप्पा आहे. तर फार सुंदर दर्शन तिकडे निसर्गाचं होतं. बर्फाच्छादित सगळे डोंगर बघायला मिळतात आणि त्याचीच एक छोटीशी प्रतिकृती, एक झलक करायचा प्रयत्न केला आहे. ही सगळी आमच्या मुलांची कलाकृती आहे. तेच ठरवतात, तेच त्याच्यावरती मेहनत घेतात आणि तेच करतात.
पण म्हणजे या आता तुमची मुलं करत असतील, पण ज्यावेळी तुम्ही बालवयात होता त्यावेळी तर तुम्हाला तो उत्साहाने अशा गोष्टी केल्या असतील.
अर्थात सगळ्यांनीच केल्या आहेत.
मग पण मग आता मला एक म्हणजे आपण मगाशी बोलत असताना हा उल्लेख झाला की तुमचं इथलं जुनं खंडोबाचं मंदिर असेल किंवा हा गणेश अत्यंत जुना आहे.
मला असं वाटतं की
मला थोडासा इतिहास जाणून घ्यायचा आहे सगळ्या संदर्भातला की एक्झॅक्टली कधी या सगळ्याची सुरुवात झाली?
माझ्या आजोबांच्या आजोबांनी 1906 साली या खंडोबाच्या मंदिराची स्थापना केली. त्यांच्या आईनी ते आजारी असताना नवस बोलला होता की ते बरे झाले तर खंडोबाची उपासना करू आणि माझ्या आजोबांच्या आजोबांना बरं वाटलं आणि मग त्यांनी खंडोबाची उपासना सुरू केली. हे खंडोबाचं मंदिर इथे बांधलं. खंडोबाच्या मंदिरात खंडोबा मध्यस्थानी आहे आणि इंद्रविष्णू डावीकडे उजवीकडे आहेत. ती खंडोबाची मूर्ती आहे ती वीरासनातली मूर्ती आहे. अशी मूर्ती कुठेच महाराष्ट्रात नाही आहे. आणि पुण्यातलं हे पहिलं खंडोबाचं स्थान. ज्यांना जेजुरीला जायला जमत नाही ते लोक इथे येऊन जेजुरीचा नवस बोलतात किंवा फेडतात. तर हे जेजुरीचं स्थान आहे, जेजुरीच्या खंडोबाचं. आणि तो आमच्याकडे नवसाने आलेला देव आहे. 1906 सालापासून आता जवळजवळ 120 वर्ष मंदिराला होतील आणि तेवढीच वर्ष गणपतीला.
गणपतीला सुद्धा आहे. म्हणजे जवळपास 120 वर्ष झाले तुमच्याकडे हा परंपरेने बाप्पा येतोय. पण मग मला हे विचारायचं होतं की यावेळी तुमच्या मुलांनी देखावा केलाय आणि इंटरेस्टिंगली तुम्ही असं म्हणाला की तुम्ही पहिल्यांदाच काश्मीरला गेलेला होता आणि त्यावेळी तुम्हाला ते नंदनवन कळलं. पण ज्यावेळी तुम्ही लहान असताना आई वडिलांसोबत कुठे फिरत होता किंवा त्यावेळी साधारण कोणत्या कल्पना होत्या डोक्यात आणि असे कोणते देखावे आहेत का छान अनुभव तुमचे?
आता मला इतकं आठवत नाही आहे आणि तेव्हा मोबाईल नसल्यामुळे फोटोही कधी काढले नाहीत. पण जे काही म्हणजे ज्याला म्हणतो कागदापासनं, पुठ्ठ्यापासनं, वेगवेगळ्या घरातल्या वस्तूंपासनं असं तो थर्माकोलचा देखावा फार कमी केला आहे आम्ही. मला असं वाटतं की आम्ही घरातल्याच वस्तूंमधनं डबे, बरण्या, पाण्याच्या रिकाम्या बाटल्या, काचेच्या बाटल्या, काड्या पेट्या, काड्या, त्याच्यानंतर पेन्सिली, पेनं, पुस्तकं ह्याच सगळ्यांचे देखावे आम्ही केलेले आहेत घरात. आणि जे ज्याला आपण म्हणूया की जे आपल्याला मनापासून करावं असं वाटतं ते करावं. हा काय करतो, तो काय करतो याच्या किंवा याचं एवढं भारी आहे, आमचं कसलं साधं आहे, याच्याकडे लक्ष न देता आपल्याला जे मनापासून वाटतं, जे आपल्याला आपल्या बुद्धीने, आपल्या शक्तीने शक्य आहे ते ते मनापासून करावं. मनापासून करावं हा त्यातला महत्त्वाचा भाग. मग तुम्ही काय
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपल्याकडे त्यावेळी शाळेमध्ये कार्यानुभवाची शिबिर व्हायची, म्हणजे ती तुम्ही त्या डेकोरेशनच्या बाबतीत युटिलाइज करून घेतली.
हां, कधी टँक करा, मग त्याच्यात ती होडी पण पूर्वी मिळायची, त्याच्यात पेटवली की ती होडी फिरायची. अशा त्या काळात मिळणाऱ्या अनेक छोट्या छोट्या गोष्टी होत्या, त्याचा वापर करून मग आमच्याकडे पण मुलं कधी ऑलिम्पिकचं करतात, कधी पॅराऑलिम्पिकचं करतात. मागच्या वर्षी I think त्यांनी आपलं रॉकेट गेलं चंद्रावरती, तर त्यांनी त्याचा हे केला होता, चंद्रयान केलं होतं. त्यामुळे दरवर्षी काय आपल्या आयुष्यात काय महत्त्वाचं घडलं आहे तो आमच्याकडे देखावा असतो.
यावर्षी बाप्पाकडे काय मागितलं?
काय मागणार त्याच्याकडे? न मागता त्यांनी इतकं दिलं आहे की मला असं वाटतं बुद्धीची देवता आपण त्याला म्हणतो, त्यामुळे जी बुद्धी त्यांनी दिली आहे तीच टिकवण्याची ताकदही दे आणि त्याचा वापर करण्याची अक्कल दे. जे कार्य हातात घेतलंय ते निर्विघ्नपणे पार पडू दे, ते पार पाडण्याची शक्ती दे, चांगलं काम करण्याची बुद्धी दे, आपल्या कामामुळे लोकांना त्रास होणार नाही असं काहीतरी काम करण्याची शक्ती दे.
खूप खूप धन्यवाद तुमचे Mumbai Tak सोबत बोलल्याबद्दल. खरं तर अत्यंत म्हणजे ही सुबक मूर्ती आहेच आहे, पण खूप जुना bhave कुटुंबियांचा असा हा गणेश आहे, जो जवळपास आता जवळपास 120 वर्ष ह्या सगळ्याला झाली. म्हणजे जसं इथे त्यांचं खंडोबाचं इथे खालचं मंदिर आलं, त्यांचे पूर्वज इथे कर्नाटकातून या साईडला आले, त्यानंतर सुरू झालेली परंपरा आज subodh bhave आजही ती पूर्णत्वास नेताना आपल्याला दिसत आहेत. अत्यंत जुना असलेल्या बाप्पाची आपण माहिती घेतली सुबोधजींकडून. पण सुबोधजी, तुम्हाला यंदा Mumbai Takकडून गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हे चितळे बंधू मिठाईवाल्यांचं तुम्हाला गिफ्ट हॅम्पर. <laughs> येस, चितळे बंधूंचं तुम्हाला gift hamper.
धन्यवाद.
Yes, camera person Gopal Harne सोबत मी ओमकार वाबळे, Mumbai तकसाठी थेट पुण्यावरून.